हे पहा, मुंबई, ठाणे, पुणे अशा महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये कोणाच्या महापौर होणार आहे, सत्तेची माळ कोणाच्या गळ्यात पडणार आहे, कोण किती बलशाली आहे कुठं, कोण किती कमजोर आहे कुठं, तर हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आधी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीप्रमाणे 15 जानेवारीला मतदान आहे सर्व ठिकाणी, सर्व 29 महानगरपालिकांमध्ये, आणि लगेच 16 जानेवारीला लगेच दुसऱ्या दिवशी निकाल आहे. मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत अखंड आहे, 7:30 ते 5:30. त्या दिवशी सर्व सरकारी कार्यालय, कॉलेज वगैरे सर्वांना सुट्टी असणार आहे. काय हेतू? मतदान करा. मतदान करण्यासाठी सर्वांना सुट्टी असणार आहे, त्यामुळे सर्वांनी अवश्य मतदान करा. मतदानाची टक्केवारी वाढायला हवी. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, मुंबईमध्ये मागच्या वेळेला जे मतदान झालं होतं 5 वर्षांपूर्वी, मतदानाची टक्केवारी 55% होती. म्हणजे असं समजा 100पैकी फक्त 50 लोक मतदान करतात, 100पैकी 50 लोक. हे बदलायला हवं, तरच आपल्याला आपल्या वॉर्ड प्रभागामधल्या समस्या त्या नगरसेवकांना सांगता येतील. विकासाला मतदान तुमच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. त्याच्यामुळे लवकरच आपल्याला समजेल. 15ला मतदान करा, 16ला लगेच समजेल तर कोणता महापौर कोणाच्या होणार आहे, आणि जास्तीत जास्त लोकांना मतदानासाठी प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ शेअर करा, सांगा लोकांना ही माहिती. आणि जर तुम्हाला माहिती आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. करा शेअर.